लोकांचे माझ्यावरील प्रेम आणि त्यांचा विश्वास ही माझ्यासाठी लाख मोलाची शिदोरी आहे. मी जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. परमेश्वराने माझ्याकडे जी ही भक्कम साथ उभी केली ही निरंतर राहील, असे अभिवचन महाविकास आघाडीच्या उमेदवार यशोमती ठाकूर यांनी दिले. नेर पिंगळाई येथील प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. तिवसा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार यशोमती ठाकूर यांच्या प्रचारार्थ नेर पिंगळाई येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी परिसरातील हजारो नागरिकांनी उपस्थिती लावून यशोमती ठाकूर यांना समर्थन दिले. नागरिक मोठ्या संख्येने प्रचाराला उपस्थित राहत असल्याने ठाकूर यांनी त्यांचे आभार मानले. यावेळी नागरिकांना यशोमती ठाकूर यांच्या प्रचाराला उदंड प्रतिसाद देत त्यांचे जंगी स्वागत केले. उपस्थित हजारो नागरिकांनी यशोमती ठाकूर यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांना दणदणीत समर्थन दर्शविले. मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई येथे देवीचे दर्शन घेऊन यशोमती ठाकूर यांनी प्रचार यात्रा काढली. गावातील हजारो महिलांनी रस्त्यावर येत यशोमती ठाकूर यांचे जंगी स्वागत केले. तिवसा मतदारसंघात यशोमती ठाकूर यांनी मोठा विकास केला आहे. प्रत्येक गावात विविध योजना राबवून गाव पातळीवरील विकास ही त्यांच्या कामाची पावती आहे. त्यामुळे याही वेळेस या भागातील जनता त्यांना निवडून देतील, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. विदर्भाला त्यांच्या रूपाने सक्षम नेतृत्व लाभलं, हे नेतृत्व जपलं पाहिजे आणि त्यांना आपण साथ दिली पाहिजे, असा सूर महिला वर्गामध्ये होता. केवळ जिल्हापुरतेच नव्हे तर राज्यात नेतृत्व करण्याची क्षमता यशोमती ठाकूरमध्ये आहे. त्यामुळे त्यांना भक्कम साथ द्या, त्यांना निवडून आणा, असे आवाहन उपस्थित नागरिकांना गावकऱ्यांनीच केले. प्रचार कार्यालय उद्घाटन प्रसंगी संजय मंगडे, रमेश टोपले, मनोज टेकाडे, गजानन ढवळी, महेश राऊत, अनिकेत तायवाडे, कुणाल तायवाडे, राजू पराडे यांची मोठी उपस्थिती होती. Bureau report, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.